नमस्कार, Nita's Recipes तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे चना आणि बटाटा रस्सा आणि तेही फक्त 20 मिनिटांमध्ये कुकरमध्ये बनवणार आहे. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. चला तर मग लागणारं साहित्य पाहूया. तर इथे मी असा मोठ्या आकाराचा असा एक बटाटा कापून घेतलेला आहे आणि हे चणे मी पूर्ण रातभर असे भिजत घातले आणि सकाळी ही भाजी मी बनवायला घेतलेली आहे. आणि स्वच्छ पाण्याने धुवून आता हे मी बटाटा आहे त्याच्यामुळे थोडं पाणी ओतलेलं आहे, कारण असं जर ठेवलं तर हे आपला बटाटा काळा पडतो, त्यामुळे याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून ठेवायचं आहे. इथं 3 कांदे घेतलेले आहेत मीडियम आकाराचे, एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. तसंच थोडीशी आलं लसूण पेस्ट, 3 टोमॅटो कट करून घेतले आणि त्याच्यात 2-3 हिरवी मिरची टाकलेली आहे, हळद, धनिया पावडर, गरम मसाला आणि इथं मी लाल काश्मीरी मिरची पावडर रंग येण्यासाठी घेतली आणि इथं फक्त ही मिरची पावडर घेतलेली आहे. तसंच इथं मी 2 तमालपत्र घेतलेले आहेत आणि काळे 2 विलायची, 4-5 मिरे आणि 4-5 लवंगा घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर आणि कढीपत्त्याची सुद्धा एक तोरंबी घेतलेली आहे. तर आता हे टोमॅटो आणि हिरवी मिरची जी आहे ना ते आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर पण टाकली आणि आपली भाजी थोडीशी अशी घट्ट दाटसर येण्यासाठी थोडेसे चणेसुद्धा ॲड केले. तर आता आपण हे मिक्सरमधून फिरवून घेऊ. तर आता इथे मी असं या पद्धतीने बारीक करून घेतलं. तर आता हे सगळे मसाले आपण एका वाटीमध्ये ॲड करू. हळद, गरम मसाला आणि धनिया पावडर, लाल मिरची पावडर आणि या मसाल्यांमध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेऊ. तर हे असे मसाले सगळे असे भिजवून टाकले की ह्या भाजीला फ्लेवरसुद्धा खूप छान येतो आणि टेस्टसुद्धा खूप छान येते आणि व्यवस्थित असे भाजले जातात. मिक्स करून घेतलं. तर इथे मी कुकर गरम होण्यासाठी ठेवला आणि त्याच्यामध्ये असे 3 चमचे तेलाचे टाकून घेतले. तर यामध्ये आता मी जिरं टाकले. त्यानंतर आपण हे खडे मसाले जे आहेत ते ॲड करायचे आहेत. खडे मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणते घ्यायचे ते घेऊ शकता. आता थोडासा कढीपत्ता टाकला. त्यानंतर आपण हा कांदा कट केलेला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि हा कांदा थोडासा ब्राऊन कलर होईपर्यंत व्यवस्थित असा परतून घ्यायचा. तर इथं मी चवीपुरतं मीठ आत्ताच ॲड करते, कारण मीठ टाकल्यानंतर कांदा लवकर भाजण्यास आपल्याला मदत होते. आता आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ. आलं लसूण पेस्ट टाकल्यानंतर थोडीशी हिरवी कोथिंबीरसुद्धा याच्यामध्ये ॲड करू. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ.
थोडा हिंग ॲड करू. तर आता हे मसाले जे भिजवून घेतले होते ते आपण ॲड करू. हे मसाले अशा पद्धतीने टाकले भिजवून का अजिबात करपत नाहीत, व्यवस्थित असे भाजून निघतात. आता हे मसाले आपल्याला 2 ते 3 मिनिट असे व्यवस्थित मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे. यामध्ये तुम्हाला कांदा लसूण मसाला किंवा चटणी वापरायची असेल तरीसुद्धा वापरू शकता. तर आता हे टोमॅटोचं जे आपण वाटण करून घेतलं होतं आणि मिरचीचं ते याच्यामध्ये आता ॲड करू. परत एकदा आपल्याला हे 2 ते 3 मिनिट व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कुकरमध्ये भाज्या फोडणीला देताना तेलाचा वापर थोडा कमीच करायचा, कारण कुकरमधल्या भाज्यांना तेल थोडंसं जास्त सुटतं. तर आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि गॅस थोडासा मोठाच ठेवायचा आहे. तर आता हे मसाले मी व्यवस्थित असे तेल सुटेपर्यंत परतवून घेतले. तर आता याच्यामध्ये ॲड करूया थोडीशी कस्तुरी मेथी, हातावर थोडीशी चोळून घ्यायची, मिक्स करून घेऊ. तर आता याच्यामध्ये ॲड करू हा भिजवलेला हरभरा आणि कट केलेला बटाटा. व्यवस्थित असं या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊ. चणे बटाटे मिक्स केले का अजून व्यवस्थित असं 1-2 मिनिट हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे चांगलं. तर या मसाल्यांचा वास पूर्ण घरभर असा पसरलेला आहे. तर आता मी ही 1 ग्लास याच्यामध्ये पाणी ॲड करते. 1 ग्लास आणि थोडासा वरती अर्धा ग्लास मी इथं पाणी वापरलेलं आहे. या भाजीला मी जास्त पाणी घालणार नाही, कारण ही भाजी अशी रस्सा म्हणजे लपतपी करायची आहे. तर मी इथं थंड पाण्याचा वापर केलेला आहे, तुम्ही गरम पाणीसुद्धा करून याच्यामध्ये टाकू शकता. तर आता ह्या भाजीला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर ह्या भाजीला आत्ताच रंग खूप छान दिसत आहे. तर आता इथं या भाजीला उकळी आलेली आहे. कुकरचं झाकण असं बंद करून 2 शिट्ट्या करून घेऊ. तर या कुकरची पहिली शिट्टी मोठा गॅस ठेवूनच करून घ्यायची आणि नंतर एक शिट्टी झाल्यानंतर 2 शिट्ट्या मीडियम गॅसवरती करून घ्यायच्या आहेत.